कल्पना करा, असं एक गाव जिथं तुम्ही हनुमानाचं नाव जरी घेतलं तर गावकरी तुमच्यावर चिडतात. त्यांची पूजा केली तर तुमचं सामाजिक बहिष्कार होतो. तुम्ही म्हणाल, असं कुठं असतं का राव? पण हो, तुम्ही बरोबर ऐकलं. भारतातल्या एका कोपऱ्यात जिथं बहुतेक घरांमध्ये हनुमानाची मूर्ती असते, रोज पूजा होते, तिथंच एक असं गाव आहे जिथं हनुमानावर गावकऱ्यांनी गेली कित्येक वर्ष रोष धरलाय. हजारो वर्षापूर्वी घडलेली एक घटना जी आजही ताजी आहे त्या लोकांच्या मनात, कारण त्यांच्या मते हनुमानानं त्यांच्या देवभूमीचा अपमान केला होता. या गावात हनुमानाची एकही मूर्ती नाही, नाही कोणतं मंदिर आहे. आणि ज्या दिवशी कोणी त्यांची पूजा करतो त्याच दिवशी त्याला समाजातून एकतर गावाबाहेर काढलं जातं किंवा त्याचं कायमचं अन्न पाणी बंद केलं जातं असं म्हटलं जातं आहे. काय आहे नेमकं द्रोणागिरी गावामागचा सत्य इतिहास? का आहे हनुमानाप्रती इतका संताप? आणि काय घडलं होतं त्या युद्धाच्या काळात ज्यामुळं आजही जखमा ताज्या आहेत? चला तर अधिक उशीर न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच व्हिडिओ घेऊन येतो ज्याची viral charcha होत्या. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण ही गोष्ट आहे इतिहास, भावना आणि श्रद्धेच्या पातळात घेऊन जाणारी. भारत हा देवभूमी आहे. इथे प्रत्येक वळणावर एक छोटं देवस्थान असतं आणि प्रत्येक घरात देवाची एक मूर्ती असते, विशेषतः हनुमानाची. संकटमोचक, बलवान, भक्तांच्या हाकेला धावणारा देव म्हणून हनुमानाकडं बघितलं जातं. पण उत्तराखंडमधल्या एका गावात हनुमानाचं नाव घेणं म्हणजे पापच आहे. या गावात हनुमानाचं मंदिर नाही, कुठलीही मूर्ती नाही आणि भक्ती तर दूरच राहिली. या गावाचं नाव आहे द्रोणागिरी. चमोली जिल्ह्यातलं एक सुंदर, शांत आणि धार्मिकदृष्ट्या समृद्ध गाव. पण इथे एक विचित्र गोष्ट घडते. इथे हनुमानाची पूजा करणाऱ्याला समाजातून बहिष्कृत केलं जातं. हो, हे खरं आहे. आज घडीला हनुमानाचं मंदिर प्रत्येक गावात पाहायला मिळतं. त्यांचे भक्त भारतभर हनुमानाची मनोभावे पूजा करताना दिसून येतात. असं असताना या द्रोणागिरीमध्ये मात्र हनुमानाप्रती रोष आहे. आज बजरंगबली, पवनपुत्र, अंजनी सूत, मारुती अशा विविध प्रकारे हनुमानांचं नाव भारतामधल्या लाखो कोटी लोकांच्या घरात घेतलं जातं. त्यांचं स्मरण केल्यावर संकट टळतं असं मानलं जातं. पण हे सगळं खरं असतानाही द्रोणागिरी गावात मात्र हनुमानाच्या विरोधात एक जणू सामूहिक मौन, एक कट्टर संताप आहे. कारण हनुमानाने त्यांच्या गावातील पर्वताचा अपमान केला असल्याने हा रोष केला जात असल्याचं तिथल्या गावकऱ्यांचं ठाम मत आहे.
आपण सगळ्यांनी लहानपणापासून रामायणातील एक कथा ऐकली आहे. ती ऐकूनच आपण मोठे झालेलो आहोत. लक्ष्मण रणभूमीवर मूर्छित पडले होते, तेव्हा वैद्यांनी सांगितलं होतं की sanjeevani booti आणा म्हणून, नाहीतर लक्ष्मणाचे प्राण वाचणार नाहीत. आणि मग श्रीरामाची आज्ञा घेऊन हनुमान गेले हिमालयात संजीवनी शोधण्यासाठी, पण त्यांना बुटी ओळखता आली नाही. मग त्यांनी संपूर्ण पर्वतच उचलला आणि इथेच सुरू होतो हनुमान आणि द्रोणागिरी गावातील संघर्षाचा अध्याय. गावकऱ्यांचं म्हणणं आहे, हनुमान जेव्हा sanjeevani booti शोधात आले तेव्हा द्रोणागिरी गावातील एका महिला ऋषींनीच त्यांना नेमकी जागा दाखवली होती. ती जागा म्हणजे संजीवनी उगमस्थान होतं. पण हनुमानानं तिच्यावर अविश्वास दाखवला. बुटी ओळखता आली नाही म्हणून संपूर्ण पर्वतच उचलून घेऊन गेले. गावकऱ्यांच्या मते हनुमानानं केलेल्या या कृतीमुळं आमच्या मातृभूमीचा, आमच्या भक्तीचा अपमान झाला होता आणि त्यामुळं त्यांनी ठरवलं, ज्यांनी आपला अपमान केलाय त्यांची पूजा आपण करायची नाही. द्रोणागिरी गावात जर एखाद्यानं हुकून चुकून हनुमानाचं नाव घेतलं किंवा घरात त्यांची मूर्ती ठेवली तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाते. समाज त्याला वाळीत टाकतो. हे ऐकल्यावर आश्चर्य वाटतं ना? अजून ऐका, असं सांगितलं जातं की एका मुलाने त्याच्या मोबाईलमध्ये हनुमान चालिसा ठेवली होती. यावरून त्याची चौकशी झाली. त्याला सांगितलं गेलं, हे आमच्या श्रद्धेचा भंग आहे. त्याने माफी मागितली, तेव्हा कुठे त्याला परत समाजात राहण्याची मान्यता मिळाली. आश्चर्य म्हणजे जिथं हनुमानावर रोष आहे तिथं प्रकृती मात्र शांत, सुंदर आणि पवित्र आहे. द्रोणागिरी गावाजवळचा ट्रॅक जुम्मा द्रोणागिरी ट्रॅक उत्तराखंडमधील सर्वात ट्रॅक्सपैकी एक मानला जातो. 15 किलोमीटरचा हा ट्रॅक धौलीगंगा नदीच्या काठाने जातो आणि निसर्गाचं अद्भुत रूप अनुभवायला मिळतं. ट्रेकच्या दरम्यान तुम्हाला एक सस्पेन्शन ब्रिज पार करावा लागतो, जो रोमांच देतो. पण या निसर्गाच्या कुशीत एक अजब इतिहास दडलेला आहे. द्रोणागिरी गावाजवळच एक प्राचीन देवी मंदिर आहे, द्रोणागिरी देवी मंदिर म्हणून. गावकरी म्हणतात, आमचं श्रद्धा आणि शक्तीचं केंद्र म्हणजे द्रोणागिरी देवी आहे. हनुमानानं जरी अपमान केला तरी आमच्या देवीनं आम्हाला आशीर्वाद दिला आहे. इथं वर्षभर अनेक श्रद्धाळू येतात, पण गावकऱ्यांचं हनुमानाप्रती असलेलं अबोला अजूनही जशाला तसाच आहे. हनुमान जे संपूर्ण भारतात आराध्य देव आहेत, त्यांच्यावर आधारित कोट्यावधी मंदिर आहेत, हजारो जागा त्यांच्या चरणानं पावन झाल्या आहेत. पण एक कोपरा असा आहे जिथं त्यांना अपमान करणारे म्हणून समजलं जातं. ही गोष्ट खरंच आश्चर्यकारक नाही का, की आपल्याला न समजलेली परंतु लोकांच्या मनात खोल रुजलेली भावना. द्रोणागिरी नाव म्हणजे एक आस्थेचं, रागाचं आणि इतिहासाचं ज्वलंत उदाहरण आहे. एका पर्वताला उचलणं आणि हजारो वर्षांनी त्यावर रोष ठेवणं याला काय म्हणायचं? द्रोणागिरी गावानं हनुमानावर विश्वास न ठेवला, कारण त्यांचं म्हणणं होतं आमच्यावर अन्याय झाला. पण या गोष्टीवर आज आपल्याला काय वाटतंय? आपण हनुमानाच्या भव्य कार्यांचं कौतुक करतोय, पण जर त्या कार्यात कुठंतरी अविश्वासाची ठिणगी पडली असेल तर त्याचे परिणाम किती खोलवर असू शकतात हे या गावानं दाखवलंय. श्रद्धा आणि स्वाभिमान यामधील सीमारेषा किती नाजूक असते आणि ती ओलांडली गेली तर किती खोल जखमा उरतात हेच द्रोणागिरीनं सिद्ध केलंय. पण शेवटी एक प्रश्न उरतो, इतक्या वर्षानंतरही हे रागाचं वादळ थांबणार का? की अजून किती पिढ्यांना हा अबोला भावना वारसा म्हणून मिळणार आहे? तुम्हाला काय वाटतं, हनुमानानं त्यावेळी केलेलं हे चुकीचं केलं होतं का, की गावकऱ्यांचा रोष अनुचित आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशीच Viral charcha पुढं पाहायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.